कोटी पर्यंतच्या संख्यांचे झटपट वाचन. आता ही संख्या किती अंकी आहे? तीन अंकी, हो की नाही?
तीन.
एकक, दशक, शतक.
दशक शतक.
ही संख्या तुम्हाला चांगल्या पद्धतीनं वाचता येते. मग आता याच्या खालच्या संख्या वाचताना आपण काय करणार आहोत माहिती आहे का? याच्या सांग खालच्या संख्या वाचताना आपण एक शतकचा एक घर करणार आहोत. शतकचं काय करणार आहोत आपण? एक घर.
घर.
आणि त्याच्या समोर ज्या संख्या येईल त्याचा, आता शतकचं किती संख्येचं घर होईल? तीन संख्येचं घर होईल.
तीन.
शतकचं घर किती संख्येचं होईल?
तीन.
तीन संख्येचं होईल. मग इकडे किती उरले आहे?
एक.
एक. किती उरलं आहे? एक.
एक.
म्हणून हे काय आहे? हजार.
हजार.
शतक नंतर काय येते?
हजार.
हजार. आपण शतकचं एक घर केलं की नाही?
हो.
हे शतकचं घर तयार झालं. झालं शतकचं घर पाचशे बत्तीस. शतकचं घर तयार झालं. मग हे हे इकडे राहिलं, याचं एक घर करू. हे काय कशाचं घर झालं? हे हजारचं.
एक हजार.
शतक नंतर काय येते?
हजार.
हजार. म्हणून हे घर कशात झालं?
हजार.
हजारचं. मग ही संख्या काय होईल वाचा बरं.
एकशे एक पाचशे बत्तीस.
एक हजार पाचशे बत्तीस. किती होते या संख्या?
एक हजार पाचशे
एक हजार पाचशे बत्तीस.
पाचशे बत्तीस.
बत्तीस.
बघा, आता प्रथम आपल्याला किती संख्येचं एक घर तयार करायचं आहे?
तीन.
तीन संख्येचं. किती संख्येचं एक घर तयार करायचं आहे?
तीन. तीन.
तीन.
तीन. मग बघा, या तीन संख्येचं आपण एक घर तयार केलं.
हो.
केलं एक घर तयार.
हो.
आता इथं किती संख्या उरल्या आहे? दोन.
दोन.
हे पहिलं घर तीन संख्येचं करायचं, त्याच्यानंतर किती संख्येचं करायचं आहे घर?
दोन.
दोन संख्येचं, किंवा एक संख्या असेल तर एका संख्येचं. पण तीन संख्येचं नंतरचं घर बनवायचं का? नाही, दोन किंवा एक संख्या बनेल.
नाही. हा.
तीन या नंतरचं घर किती संख्येचं येईल? दोन संख्येचं किंवा फक्त एका संख्येचं.
दोन एक.
मग इथं किती आहे? दोन संख्या.
दोन संख्या.
मग आता हे कसं होईल पहा. हे बघ, हे शतक, हे शतक आणि हे काय आहे?
हो.
शतक नंतर किती आहे?
हजार. हजार.
हजार.
हजार.
मग हे एकाच घरात आहे की नाही? मग हे कसं वाचायचं? हे किती झाले असं?
बत्तीस हजार एकशे पंधरा.
बत्तीस हजार एकशे पंधरा. किती झाले हे?
बत्तीस हजार एकशे पंधरा.
एकशे पंधरा. आता आपण शेवटचं घर किती संख्येचं बनवतो?
तीन.
किती संख्येचं बनवतो योग?
तीन.
तीन. किती संख्येचं बनवतो?
तीन.
तीन. मग हे एक घर बनवलं आपण.
हो.
आता इथं किती? दोन दोन संख्येचं बनवायचं किंवा एका संख्येचं. एका संख्येचं नाही बनवायचं, पण एकच संख्या असली तर एका संख्येचं बनवायचं, तिला जोड नसलं तर. किती संख्येचं बनवायचं? दोन.
दोन.
हे बनवलं दोन संख्येचं एक घर आणि हे एक संख्या.
हो.
आता हे काय आहे? शतक.
शतक.
हे काय आहे? हजार.
हजार.
आणि हे काय आहे?
लाख.
लाख.
हो की नाही?
हा.
एक शतक, हजार आणि लाख.
लाख.
मग हे किती होईल?
सात लाख लाख दोन एक तीनशे एकवीस.
सात लाख एकवीस हजार तीनशे एकवीस. किती झालं?
सात लाख एकवीस हजार तीनशे एकवीस.
सात लाख एकवीस हजार तीनशे एकवीस. आता किती संख्येचं एक घर बनवायचं सांगा?
तीन.
तीन संख्येचं एक घर बनवलं. नंतर किती दोन दोन संख्येचं बनवायचा, किंवा दोन नसली तर मग एका संख्येचं. आता पहा, ह्या दोन संख्येचं एक घर झालं, या दोन संख्येचं एक घर झालं, झालं.
हा. हा.
हा. आता पहा, आपण काय म्हटलं? पहिलं काय आहे? शतकाचं घर. हे कशाचं आहे? हजाराचं घर. हे कशाचं आहे?
लाख.
लाखाचं घर. मग किती? ब्याऐंशी लाख तेरा हजार चारशे चौपन्न.
लाख तेरा हजार चारशे चौपन्न.
हो की नाही? हा, आता आपण इथं किती संख्येचं घर बनवायचं? तीन.
तीन.
इथं किती? दोन.
दोन.
इथं किती? दोन.
दोन.
याला सोबत आहे का? नाही, म्हणून याला एकटा.
एक.
मग आता पहा, शतकाचं घर, हजाराचं घर, लाखाचं घर, कोटीचं घर.
लाख.
मग किती कोटी आहे?
दोन.
दोन कोटी तेरा लाख पंचेचाळीस हजार तीनशे एकवीस.
तेरा तीनशे
किती झालं?
शतकाचं घर, हजाराचं घर, लाख लाखाचं घर, कोटी. तीन कोटी पंचवीस लाख त्र्याऐंशी हजार दोनशे एकाहत्तर. शतकाचं घर, हजाराचं घर, लाखाचं घर, कोटीचं घर. दोन कोटी पस्तीस लाख तेरा हजार दोनशे अठरा. शतकाचं घर, हजाराचं घर, लाखाचं घर, कोटीचं घर. दोन कोटी त्रेचाळीस लाख पंचवीस हजार चारशे एकतीस.